नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. मंडळी, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता चांगल्याच पेटलेल्या दिसत आहेत. महायुती व महाविकास आघाडी या दोन्ही पक्षाचे अनेक दिग्गज नेते चांगलेच कामाला लागले आहेत. म्हणजे प्रत्येक जण, प्रत्येक मंत्री, आमदार, खासदार आपापल्या जिल्ह्यातील, आपापल्या तालुक्यातील नगरपंचायत, नगर परिषद कशा पद्धतीने आपल्या ताब्यात कशा प्रकारे जिंकता येतील यासाठी आपली प्रतिष्ठा पणाला लावत आहेत. जळगाव जिल्ह्यातील जामनेर नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी भाजप नेते गिरीश महाजन यांनी आपली पूर्ण ताकद लावली होती. अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश देखील मिळाले. म्हणजेच मिळालेल्या माहितीनुसार गिरीश महाजन यांच्या पत्नी साधना महाजन यांची नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झालेली आहे. ही निवडणूक बिनविरोध व्हावी म्हणून अनेक दिवसांपासून प्रयत्न केले जात होते, अशी माहिती देखील सूत्रांकडून मिळाली. म्हणजे या ठिकाणी जे विरोधी नेते होते, या विरोधी नेत्यांनी काल वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तिघांनीही माघार घेतली आणि त्यामुळे साधना महाजन या बिनविरोध निवडून आल्या. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे या निवडणुकीमध्ये शरद पवार गट, अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट व उद्धव ठाकरे गट यातील नेत्यांनी देखील उडी घेतली होती, परंतु तरी देखील ही इथली निवडणूक ही बिनविरोध झाली. म्हणजे ही खूप मोठी आश्चर्याची गोष्ट मानावी लागेल. त्यामुळे गिरीश महाजननी खतरनाक डाव खेळला असंच म्हणावे लागेल. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.